इयत्ता -10 वी गणित भाग 1 मधील संकीर्ण प्रश्नसंग्रह 3 मधील आपण प्रश्न 9वा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रश्न 9वा आहे, 207 या संख्येचे 3 भाग असे करा की त्या संख्या अंकगणिती श्रेणीत असतील व लहान दोन भागांचा गुणाकार 4623 असेल. या ठिकाणी बघा, 207 या संख्येचे 3 भाग अंकगणिती श्रेणीत आहेत. अंकगणिती श्रेणीतील 3 क्रमागत पदे आपल्याला माहिती आहे कशी असतात ती, ए वजा डी, ए आणि ए अधिक डी. त्यामुळे 207 या संख्येचे 3 भाग बरोबर अंकगणिती श्रेणीतील जी 3 क्रमागत पदे असतात ती आपण मानूया ए वजा डी, ए आणि ए अधिक डी मानू. आणि काय म्हणलेलं आहे पुढं की त्या संख्येचे 3 भाग आहेत, म्हणजे ह्या 3 भागांची बेरीज काय असणार आहे, 207 असणार आहे. त्यामुळे आपण पहिल्या अटीनुसार समीकरण मांडूया. या 3 भागांची बेरीज बरोबर 207, म्हणून या ठिकाणी डी ला डी जाईल, हा एक डी, हा एक डी आणि हा एक डी, सॉरी हा एक ए, हा एक ए आणि हा एक ए, 3ए बरोबर 207 आणि म्हणून ए बरोबर 207 ला 3 नी भागूया आणि ए ची किंमत आपल्याला मिळेल 207 ला जर 3 ने भागलं, 3 सक 18, 2 उरतील, 3 नवे 27. या ठिकाणी आपल्याला ए ची किंमत मिळालेली आहे 69. आता दुसऱ्या वाक्यात किंवा दुसऱ्या अटीमध्ये काय म्हणले, <clears throat> लहान दोन भागांचा गुणाकार 4623 आहे. हे लहान भाग आहेत ए वजा डी आणि ए यांचा गुणाकार आहे 4623. त्यामुळे दुसऱ्या अटीनुसार ए वजा डी गुणिले ए बरोबर 4623. या ठिकाणी ए ची किंमत ठेवून देते मी, म्हणून 69 वजा डी बरोबर 69 बरोबर 4623 आणि म्हणून 69 वजा डी बरोबर हे 69 गुणाकारात आहेत, इकडे गेल्यानंतर छेदात जातील, भागिले 69. आता 4623 ला आपण 69 नी भाग घालूया. या ठिकाणी बघा 4623 ला 69 नी भागलं, 67 येतील. जसं आपण भागाकार करतो त्या पद्धतीने भागाकार करा. 4623 भागिले 69 भागल्यानंतर येतील 67 आणि म्हणून हे डी इकडे घेणार आहे, हे 67 इकडे घेऊया, म्हणजे 69 वजा 67 बरोबर डी. हे धन आहेत इकडे गेल्यावर ऋण होतील, हे ऋण आहेत इकडे गेल्यावर धन होतील, आणि म्हणून 69 वजा 67 म्हणजेच डी, आणि म्हणून डी बरोबर 2. डी ची किंमत या ठिकाणी मला मिळाली 2. ए आणि डी ची किंमत काढली. आता आपण या संख्येचे तीन भाग जे मानलेत ए वजा डी, ए आणि ए अधिक डी यांच्या किमती काढूया. आणि म्हणून ए वजा डी बरोबर 69 वजा 2 म्हणजेच 67. ए बरोबर किंमत काढलेली आहे आपण 69 आणि ए अधिक डी बरोबर 69 अधिक 2 म्हणजेच 71. म्हणून 207 या संख्येचे तीन भाग बरोबर 67, 69 आणि 71 या ठिकाणी खाली लिहून टाकूया आपण. प्रश्न 10वा, एका अंकगणिती श्रेणीत 37 पदे आहेत. सर्वात मध्यावर असलेल्या तीन पदांची बेरीज 255 आहे आणि शेवटच्या तीन पदांची बेरीज 429 आहे, तर अंकगणिती श्रेणी लिहा. या ठिकाणी बघा, या अंकगणिती श्रेणीत 37 पदे आहेत आणि या 37 पदांमधील सर्वात मध्यावर असलेलं पद आपल्याला काढायचं आहे. हे विषम संख्यांमध्ये ही पद आहेत, म्हणजे 37 पदे असतील आणि त्यांचं जर मधलं पद आपल्याला काढायचं असेल तर त्या 37 मध्ये 1 मिळवून आपण त्याला 2 भागूया, म्हणजे किती येतील 38/2, 38च्या निम्मे येतील 19, म्हणजे 19वे पद हे काय असणार आहे, मधले पद असणार आहे. पद म्हणून T19 बरोबर मधले पद. मग T19 मधले पद असेल तर ही मधली तीन पदे T19च्या आधीचं एक पद असणार आहे T18 आणि नंतरचं पद असणार आहे T20. म्हणजे या तीन पदांची बेरीज आपल्याला दिलेली आहे 255. सर्वात प्रथम आपण मधलं पद काढलंय, 37 पदांमध्ये मधलं पद असणार आहे 19वे पद आणि 19च्या आधी 18वं पद असणार आहे, नंतर 20वं पद असणार आहे आणि यांची बेरीज 255. आणि म्हणून आपण या ठिकाणी काय लिहिणार आहोत, T18 अधिक T19 अधिक T20 बरोबर 225. आता NO पद काढायचं असेल तर काय सूत्र आहे, Tn बरोबर A अधिक N वजा 1 गुणिले D. त्यानुसार आपण T18 काढूया, T19 काढूया आणि T20 काढूया. Tn च्या सूत्रानुसार T18 येईल, T18 बरोबर A अधिक 18 वजा 1 गुणिले D आणि म्हणून T18 बरोबर A अधिक 17 D येतील, T19 बरोबर A अधिक 18 D आणि T20 बरोबर A अधिक 19 D. या तिघांची बेरीज आहे 225.
म्हणून ए अधिक 17 डी अधिक ए अधिक 18 डी अधिक ए अधिक 19 डी बरोबर 225. आणि म्हणून हा एक ए, हा एक ए आणि हा एक ए, 3 ए होतील. हे 17, 18 आणि 19, 17, 18 आणि 19 यांची बेरीज येईल 17 त्रिक 51, 52, 53 आणि 54 डी. 54 डी बरोबर 225. या ठिकाणी 3 भाग जाणाऱ्या संख्या आहेत ह्या. 5 आणि 4 9 बेरीज येते, 3 ने भाग जातो. ही सुद्धा बेरीज 9 येते. विभाज्यतेची कसोटी वापरते आपण. 9 बेरीज 9 ला 3 ने भाग जातो, त्यामुळे 225 ला सुद्धा 9 3 ने भाग जाईल. प्रत्येक संख्येला प्रत्येक पदाला 3 ने भागूया. याला 3 ने भागलं ए येतील, 54 ला 3 ने भागलं 18 येतील, 225 ला 3 ने भागलं 75 येतील. याला समीकरण नंबर 1 असं म्हणायचं. आता या ठिकाणी बघा, दुसरी अट आहे शेवटच्या 3 पदांची बेरीज 429 आहे. शेवटचं पद कोणतं आहे? टी 37, म्हणजे याच्या आधीची 2 पदं असणार आहेत टी 36 आणि टी 35, म्हणजे टी 35, टी 36 आणि टी 37 हे शेवटची 3 पदं असणार आहेत. म्हणून या ठिकाणी आपण दुसरी अट लिहूया. दुसऱ्या अटीनुसार टी 35 अधिक टी 36 अधिक टी 37 बरोबर 429. टी एनच्या सूत्राने आपण टी 35, 36, 37 काढून घेऊया. टी 35 येईल ए अधिक 34 डी, टी 36 येईल ए अधिक 35 डी, टी 37 येईल ए अधिक 36 डी. आणि म्हणून ए अधिक 34 डी अधिक ए अधिक 35 डी अधिक ए अधिक 36 डी बरोबर 429. या ठिकाणी ए ची बेरीज करूया. हा एक ए, हा एक ए आणि हा एक ए, 3 येतील. अधिक हे 34 अधिक 35 अधिक 36 यांची बेरीज येईल 34 गुणिले 3 अधिक 34 गुणिले 3 येतील 102, 102 आणि 1 3 4 5, 105 डी येतील. या ठिकाणी सुद्धा 3 ने भाग जातोय प्रत्येक संख्येला पदाला. ए अधिक 105 ला 3 ने भागले 35 डी येतील, 429 ला 3 ने भागलं 143 येतील. याला समीकरण नंबर 2 आपण म्हणणार आहोत. आता या ठिकाणी हे समीकरण 1 आणि समीकरण 2 ही आपण काय करूया, सोडूया. एका चलाचा लोप होईल, ए चा लोप करूया आणि डी ची किंमत काढूया. यासाठी समीकरण 1 आणि 2 यांची वजाबाकी करू. या ठिकाणी समीकरण 1 ए अधिक 18 डी बरोबर 75, ए अधिक 35 डी बरोबर 143. वजाबाकी करतोय. या समीकरणाचे चिन्ह बदलूया. ए ला ए जातील, 18 डी वजा 35 डी, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं, वजा 17 डी येतील. इथं सुद्धा 143 मधून 175 गेले, 68 येतील आणि मोठ्या संख्येचं चिन्ह, आणि म्हणून डी बरोबर वजा 68 छेद वजा 17, 17 चोक 68. यामुळे आपल्याला डी ची किंमत मिळालेली आहे 4, डी बरोबर 4. आता ए ची किंमत काढण्यासाठी ही किंमत आपण समीकरण 1 किंवा 2 मध्ये ठेवूया. या ठिकाणी समीकरण 1 आहे ए अधिक 18 डी बरोबर 75, म्हणून ए अधिक 18 गुणिले 4 बरोबर 75, म्हणून ए अधिक 18 चौक 72 बरोबर 75, म्हणून ए बरोबर 75, 72 या बाजूला घ्या, ऋण होतील आणि म्हणून ए बरोबर 3. या ठिकाणी ए ची किंमत मला मिळाली 3, डी मिळालेला आहे 4, ए बरोबर 3 आणि म्हणून अंकगणिती श्रेणी बरोबर अंकगणिती श्रेणीतील पहिले पद T1 म्हणजेच ए बरोबर 3 येईल, T2 येईल ए अधिक डी म्हणजेच 3 अधिक 4 म्हणजे 7, T3 मिळेल आपल्याला ए अधिक 2D म्हणजेच ए आहे 3, 2 गुणिले 4 म्हणजेच 3 अधिक 4 2 8 आणि 8 आणि 3 11 येईल. T3 आपल्याला 11 मिळेल. तसंच आपल्याला T37 शेवटचं पद काढायचं आहे. T37 आपल्याला मिळेल ए अधिक 36 डी म्हणजेच ए अधिक 36 गुणिले 4 म्हणजेच या ठिकाणी ए ची किंमत आहे 3 आहे, त्यामुळे इथे 3 लिहूया आपण. 3 अधिक 36 गुणिले 4 म्हणजे 3 अधिक 36 गुणिले 4 येतील 144 आणि 144 अधिक 3 147 म्हणजे शेवटचे पद मिळेल 147. आणि म्हणून अंकगणिती श्रेणीतील किंवा अंकगणिती श्रेणी बरोबर 3, 7, 11 आणि शेवटचं पद असणार आहे 147. प्रश्न 11वा आहे, ज्या अंकगणिती श्रेणीचे पहिले पद ए आहे, दुसरे पद बी आणि ते शेवटचे पद सी आहे, तर त्या श्रेणीतील सर्व पदांची बेरीज ए अधिक कंसामध्ये ए अधिक सी दुसऱ्या कंसात बी अधिक सी वजा 2a छेद 2 कंसात बी वजा ए कंस पूर्ण एवढी आहे हे दाखवा. महत्वाचा, अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. या संकीर्ण प्रश्न संग्रहामधील 11, 12, 13 आणि 14 हे महत्वाचे प्रश्न आहेत. बघा, हायर ऑर्डर लेवल थिंकिंगचा हा प्रश्न आहे, हा आपण सोडवायला घेऊया. या ठिकाणी काय काय दिले ते लिहूया आपण आधी. पहिले पद ए आहे, म्हणजेच उकल या ठिकाणी काय असणार आहे बघा, अंकगणिती श्रेणीचे पहिले पद म्हणजे T1 बरोबर ए, दुसरे पद म्हणजेच T2 बरोबर बी आणि तिसरे पद बरोबर सी आहे. तर काय सांगितले, त्या श्रेणीतील सर्व पदांची बेरीज म्हणजेच SN, बेरीज म्हणलं आहे म्हणून SN चं सूत्र या ठिकाणी आपण लिहिणार आहोत. SN बरोबर ए अधिक सी कंसामध्ये बी अधिक सी वजा 2a छेद 2 कंसात बी वजा आहे, हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. शेवटचे पद, सर्व पदांची बेरीज SN एवढी आहे हे दाखवायचं आहे. T3 नाही, या ठिकाणी शेवटचे पद म्हणजे Tn बरोबर C आहे, सॉरी, तर Tn बरोबर C दिलेलं आहे. तिसरे पद नाही, हे शेवटचे पद म्हणलेले आहे म्हणून Tn बरोबर C. म्हणून या ठिकाणी आपण D काढूया. आपण D बरोबर काय असतो, T2 वजा T1, म्हणजेच T2 वजा T1 म्हणजेच B वजा A. आणि Tn चं सूत्र वापरूया आपण. Tn बरोबर काय सूत्र आहे, A अधिक N वजा 1 गुणिले D. मग Tn दिलेला आहे C आहे आणि म्हणून C बरोबर A अधिक N वजा 1 आणि D आपण काढलेला आहे B वजा A कंसामध्ये घालूया B वजा A. आता हा A आहे तो या बाजूला घेऊया, C च्या बाजूला. C वजा A बरोबर N वजा 1 गुणिले B वजा A. या ठिकाणी आपण N ची किंमत काढून घेऊया आधी, कारण SN मध्ये आपल्याला N लागणार आहे. SN च्या सूत्रामध्ये N ची किंमत आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. N ची किंमत काढायची आहे, त्यामुळे हा जो कंस आहे तो या बाजूला घेऊया, तो छेदामध्ये जाईल. C वजा A छेदामध्ये B वजा A येतील बरोबर N वजा 1 आणि म्हणून N बरोबर या ठिकाणी N बरोबर हा 1 या बाजूला घेऊया, हा ऋण आहे तो धन होईल म्हणून C वजा A छेद B वजा A अधिक 1, 1 म्हणजेच 1 छेद 1 लिहिते मी, बरोबर एन. म्हणजे या ठिकाणी एन ची किंमत आपल्याला मिळेल. हे फक्त आता आपण सोडवूया. आता एन ची किंमत एन बरोबर हे मिळाले मला सी वजा ए छेद बी वजा ए अधिक 1 छेद 1. या ठिकाणी लसावी येईल बी वजा ए आणि तिरकस गुणाकार या ठिकाणी करूया. सी वजा ए गुणिले 1 म्हणजेच सी वजा ए अधिक बी वजा ए गुणिले 1 म्हणजेच बी वजा ए, आणि म्हणून एन बरोबर हा बी आहे अधिक सी, हा एक ए आणि हा एक ए ऋण 2 ए येतील छेद बी वजा ए. या ठिकाणी एन ची किंमत आपण मिळवलेली आहे की जे एस एन च्या सूत्रामध्ये आपल्याला लागणार आहे. एस एन बरोबर एन छेद 2 2 ए अधिक एन वजा 1 गुणिले डी. या ठिकाणी ए माहिती आहे, डी काढलेला आहे आपण, एन काढलेला आहे आणि आता या ठिकाणी आपण एस एन चं सूत्र वापरू. एस एन बरोबर एन छेद 2 2 ए अधिक एन वजा 1 गुणिले डी. या ठिकाणी एन आपण मिळवलेला आहे, ही एवढी किंमत मिळाली आपल्याला बी अधिक सी वजा 2 ए छेद बी वजा ए, म्हणून 2 ए अधिक एन वजा 1 ची किंमत माहिती आहे आपल्याला, तीच आपण ठेवूया. एन वजा 1 खोडून टाकते मी, 2 ए अधिक एन वजा 1 म्हणजेच सी वजा ए छेद बी वजा ए. या ठिकाणी मी सी वजा ए छेद बी वजा ए एवढी एन वजा 1 ची किंमत लिहिते. या ठिकाणी आपण मगाशी एन ची किंमत काढत असताना एन वजा 1 आपल्याला हा मिळालेला आहे सी वजा 1 छेद बी वजा 1, आणि म्हणून या ठिकाणी एन वजा 1 ची किंमत मी ही ठेवलेली आहे गुणिले डी म्हणजेच डी ची किंमत आपल्याला माहिती आहे बी वजा ए, म्हणून या ठिकाणी मला अशी किंमत मिळेल. या ठिकाणी हे मी कॅन्सल करून एन वजा 1 ची किंमत ठेवली. आता इथं बी वजा 1 ला बी वजा ए ला बी वजा ए जाईल आणि म्हणून एस एन बरोबर तर छेदामध्ये 2 आहेत, परत एन छेद 2 म्हणजेच इथं 2 आहेत आणि म्हणून एस एन बरोबर बी अधिक सी वजा 2 ए छेद, हे छेदामधले 2 इथे येतील, बी 2 कंसात बी वजा ए इथं कंसामध्ये राहतील 2 ए अधिक हे सी वजा ए फक्त राहतील, सी वजा ए, कारण ह्या बी वजा ए ला हा बी वजा ए कॅन्सल होईल जाईल आणि हा सी वजा ए फक्त या ठिकाणी राहील.
आणि म्हणून SN बरोबर बी अधिक सी वजा 2a छेद 2 कंसात बी वजा ए. हा 2a आणि हा 1a, वजाबाकी केल्यानंतर ए मिळेल, ए अधिक सी येतील. आणि म्हणून SN बरोबर या ठिकाणी बघा SN ची किंमत मिळेल आपल्याला ए अधिक सी, ए अधिक सी पहिल्यांदा लिहिते मी, बी अधिक सी वजा 2a छेद 2 कंसात बी वजा ए. हेच आपल्याला सिद्ध करायचं आहे. सोडवायला गेल्यानंतर अतिशय सोपं आहे उदाहरण. एकदा दोनदा तुम्ही सराव केलात की व्यवस्थित लक्षात राहून जाईल. या ठिकाणी मात्र n वजा 1 ची किंमत इथं ठेवून द्या, म्हणजेच पुढं कॅल्क्युलेशन जास्त वाढणार नाही.